मंडणगड तालुक्यात दिवसाला हजारो टन बॉक्साईटची होत आहे चोरी. मंडणगड तालुक्यात चालणारी बॉक्साईटची कंपनी ही दिवसाला हजार टन बॉक्साईट चोरी करत असल्याचे दिसत आहे. बॉक्साईट कंपनीला चालणाऱ्या वाहनांचा परवाना अठरा टन वाहतूक करण्याचा आहे, परंतु यामधून अठरा टन वाहतूक न करता अठ्ठावीस ते तीस टन वाहतूक या गाड्यांमधून केली जात आहे. म्हणजे यामध्ये दिवसाला एका गाडीतून दहा ते बारा टन बॉक्साईट चोरी करून नेले जात आहे. दर दिवशी दोनशे गाड्या अशा प्रकारे बॉक्साईटची वाहतूक होत आहे. मग हजार टन बॉक्साईट चोरी होत असताना प्रशासनाला अद्याप मायनिंगच्या गाड्यांवर कारवाई करण्याची जाग का येत नाही? बॉक्साईटची होणारी वाहतूक ही दिवसरात्र जोरदारपणे चालू असते. यावर आरटीओचंही बंधन नसल्याचं दिसत आहे. कारवाई करण्यासाठी आरटीओला पाचारण केले असता आरटीओ येण्याची माहिती अगोदरच मायनिंगला समजली जाते व त्या दिवशी पूर्णपणे मायनिंग वाहतूक बंद के ठेवली जाते. या ठिकाणी आरटीओ येऊन मायनिंग बंद असल्यामुळे स्थानिकांच्या चालणाऱ्या माल वाहतूक ओव्हरलोड गाड्यांवर कारवाई केली जाते. बॉक्साईट चोरी करणारे चोर बाजूला राहून संन्यासांना पकडले जाते. असा प्रकार मंडणगड तालुक्यात घडत आहे. अशा घडणाऱ्या या प्रकारावर तात्काळ संबंधित अधिकाऱ्यांनी कारवाई करून चोरी होणारे बॉक्साईट पकडून संबंधितांवर कारवाई करावी, अशी मागणी मंडणगड तालुकावासियांकडून होत आहे.